please tell me which song do you like the most teru merigalla please sing a song teru merigalla hogimashu urga nagavi moje nazare sedu kithe chaliye tu kithe chaliye very good manasvi anuradha please tell me which song do you like the most amche pappa ni gampati please sing a song आमच्या पप्पानी गणपती आणला आमच्या पप्पानी गणपती आणला शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती टुकमुकू बघतोय चांगला टुकमुकू बघतोय चांगला आमच्या पप्पानी गणपती आणला आमच्या पप्पानी गणपती आणला व्हेरी गुड अभिश्री प्लीज टेल मी विथ सॉंग डू यू लाइक like द मोस्ट छावा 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 फिल्म सॉंग भो <laughs> चम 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 ओ ओ मेरे पैरों पैरों चले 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 जी जाने दीप के अंग वेरी गुड अभिश्री क्लैप फॉर हर वेरी गुड आ रही प्लीज टेंड मी विच सॉन्ग डू यू लाइक द मोस्ट कचकच कांदा कसकच कच कांदा व्हेरी गुड प्लीज सेम सॉन्ग कचकच कांदा कसकच कच कांदा कपल का मोठा वाजवली हाताला तटका लागला तर मी कढई तापवली पावली तुझ्यासाठी स्पेशल कवड बाई सोजल आता तरी सांगा कला पावलं येऊ ला काय जेवला काय व्हेरी गुड व्हेरी गुड आरोई व्हेरी गुड